सन्माननीय सर्व मान्यवर पत्रकार मित्र, आज आपल्याला सर्वांना गोवर्धन गोशाळेमध्ये आमंत्रण केलेलं आहे. येणाऱ्या अकरा मे रोजी या गोशाळेचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्री श्री आमचे फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीस हे करणार आहेत. त्या अगोदर आपल्या सर्वांना पार्श्वभूमी गोशाळेची सांगावी, तर त्या दिवशी तुम्हाला हे सगळं पाहता पण येणार नाही गडबडी गर्दीमुळे, म्हणून आज आमंत्रित केलेलं आहे. हे जे सर्व दिसतंय आपल्याला ते कोण याची सूचक अमुक सगळं मीच आहे. माझे दोन्ही नातू छोटे आहेत, एक आठ वर्षाचा आणि एक पंधरा. हे लहान असताना त्यांनी मला या गोशाळेची प्रेरणा दिली. त्यांना गाय प्रिय होती. रोज शाळेत जाताना मुंबईत आईला गाईला चारा दिल्याशिवाय ते म्हणायचे, चारा देऊन मी शाळेत जाणार, आतमध्ये एंट्री करणार. आणि हे मी अनेक वेळा पाहिलं, त्यांच्या बोलण्यात आलं. म्हणून बोललं चला आपण गोशाळात बांधूया. आणि गोशाळा बांधावी संकल्प मी केला असता मी अनेक देशातील गोशाळा, काय चाललंय रे तुमचं, संदीप तू बाजूला, तुझी उंची नाही, हात पुढे पोचतो, ए उंच ए तू उंच तिथे राह, सुरेश लाव तिथे खुर्ची, हात पोचला पाहिजे ना. हा बस. आणि म्हणून मी राजस्थान, गुजरातमधील अनेक गोशाळा पाहून आलो मागील तीन वर्षात. आणि त्यानंतर या गोशाळा बांधायला घेतली. ही जवळपास सत्तर एकरमध्ये ही गोशाळा आहे. त्यामध्ये आम्ही तेवीस एकरमध्ये फक्त गोशाळा आणि बाकी गायींना चाऱ्यासाठी वेगळी जागा सोडली आहे, गोट फार्मिंग आणि पोल्ट्रीसाठी वेगळी जागा सोडली आहे. पण तेवीस एकरमध्ये आम्ही गोशाळा ही उभारलेली आहे. या गोशाळेचं वैशिष्ट्य म्हणजे नुसती आवड, गायीची सेवा एवढंच नाही आहे, कोकणातील आमच्या तरुण तरुणींना, नवीन सर्वच नागरिकांना गाय म्हणजे काय असं म्हणतात अनेक धर्म, जैन धर्मात तर गाईला देव मानतात, माता म्हणतात आणि गाय म्हणजे समृद्धी, प्रगती असं त्यांचं मत आहे. ते माझंही मत आहे. मला आकर्षण झालं आणि मी गाय बांधायला घेतली. मी अमोलपासून अनेक, मी डेअरी मिनिस्टर होतो तेव्हाही मी अमोल आणि देशातल्या मोठ्या मोठ्या डेअरी पाहिल्या आहेत. फ्रान्ससारख्या देशात, इस्रायलसारख्या देशात मी स्वतः गेलेलो आहे आणि गाई आणि डेअरी आणि दूध व्यवसाय, दुधापासून होणारे बाय प्रोडक्ट हे सगळे पाहिलेलं आहे. त्यामुळे गायीपासून प्रगती आमच्या लोकांना साध्य व्हावी, कोकणी माणसाला त्यातलं ज्ञान लोकांना द्यावं या हेतूनेच मी हा केलेला प्रयोग आहे. इथे सगळ्या प्रकारच्या गायी आहेत. तुम्हाला गीर गाई जी आज देशात प्रसिद्ध आहे ती जवळपास सतरा अठरा लिटर दूध देते गीर गाय. त्याचप्रमाणे या राज्यातल्या अनेक काही जाती आहेत. लातूरमधली देखणी गाय आहे, देवणी. अशा वेगवेगळ्या गायी मी मुद्दाम ठेवला आहे की गावठी गायी आहे, आपल्या जिल्ह्यातल्याही आहेत, राज्यातल्याच आहे आणि देश पातळीवरच्या. हे का ठेवलं तर लोकांना परवडेल ती गाय घ्यावी. दुधाचं उत्पादन देणारी जर्सी गाय पण आहे. लोकांना ज्याचं तूप आवडतं अशी गीर गाई आणि तिचं दूध देणारी सतरा ते अठरा लिटर देणारी गीर गाई आहे. आणि आज त्याच्या तुपाला साडे दहा लाख हजार साडे दहा हजार रुपये लिटर आज तूप जात आहे. त्यामुळे लोकांनी व्यवसायाकडे वळावं. मी हेही ऐकलं आहे की ज्यांना समुद्र किनारा आहे त्यांनी गाईचा किंवा दुधाचा व्यवसाय करावा. या जिल्ह्याला एकशे एकवीस किलोमीटरचा समुद्र किनारा आहे आणि म्हणून याचं प्रबोधन या व्यवसायाचं आम्ही या समुद्रकिनाऱ्याच्या गावांमध्ये आम्ही करणार आहोत. यापूर्वी प्रयोग मी केला, पहिल्या वेळेला डेअरी मिनिस्टर झालो तेव्हा केंद्र सरकारच्या मदतीने पन्नास टक्क्यांनी गाई म्हशी देण्याचा प्रयत्न केला. आताही मला हा प्रयत्न पुढे न्यायचा आहे. गायीतून समृद्धी या जिल्ह्याने साध्य करावी, त्याला पर्यस पर्यटनाची जोडही आहे आणि मग इथला माणूस सुखी समाधानी व्हायचा असेल तर त्याचं दरडोई उत्पन्न वाढावं या स्तुत्य हेतूने ही गोशाळा आणलेली आहे. पर्यटन स्थळ आता काही जण म्हणतात म्हणून हे प्रसिद्ध होईल, हा माझा हेतू नाही, पण येणाऱ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी, तरुणांनी दुधाच्या व्यवसायाकडे वळावं. आणि गाय म्हणजे जैन धर्मात तुम्हाला म्हणते देवता माता मानतात, आपण इंद्र माता म्हणतो. त्या गायीच्या माध्यमातून, मातेच्या माध्यमातून प्रगती साध्य व्हावी हा प्रयत्न व्हावा या स्तुत्य हेतूने ही गोशाळा दिसते. त्या गायीच्या माध्यमातून, मातेच्या माध्यमातून प्रगती साध्य व्हावी हा प्रयत्न व्हावा या स्तुत्य हेतूने ही गोशाळा दिसते. तुम्हाला वाटेल भव्य दिव्य आहे, पण आलेले लोक राज्यातले, देशातले, ते आल्यानंतर त्यांना थोडा इतिहास कळावा. खाली श्रीकृष्णाची पूर्ण जन्मापासून सर्व हिस्ट्री आहे, ती लोकांनी येताना तिथून यावं, पाहावं. ते अजून चालू नाही, ते अकरा तारीखला सगळं चालू होईल. त्यानंतर गायी पाहाव्यात. गायीपाच्या गायीच्या शेणापासून आम्ही खत बनवणार आहोत. देशात विदेशात त्याची विक्री होईल अशी फॅक्टरी असेल आमची. कन्सल्टंट आहेत चांगले त्याचे, म्हणजे मीच काय कन्सल्टंट सगळ्या विषयाचं नाही, एक्सपर्ट आहेत. गोमूत्रापासून औषध बनवली जाईल, शेणापासून खत, बायोगॅस आणि रंग हे तीन प्रोडक्ट बनवले जातील. आणि तेही या शेवटी जिथे आपली गाई ठेवण्याचं ठिकाणं बांधले त्याच्या बाजूलाच ते आहे. आणि गाईच्या शेणापासून तसंच दुधापासून चीज, बटरपासून दही, तूप, आईस्क्रीम सगळं बनवलं जाईल इथे आणि सगळ्याचं मार्केटिंग केलं जाईल. हे बनवलं का जाईल, इथल्या लोकांनी येऊन पाहावं. तूप कसं बनतं, दही कसं बनतं, ताक तर माहिती आहे सगळ्यांना, चीज, बटर कसं बनतं. आणि मग ते इथल्या लोकांनी एकत्र येऊन कॉपरेटिव्ह कुठल्या मार्गाने हे सगळं बनवावं, मार्केटिंग करावं, पैसे मिळवावे आणि आर्थिक सुबत्ता गाईच्या दुधापासून किंवा गाईपासून मिळवावी या हेतूने ही गोशाळा आहे, गोमातेची गोशाळा. आणि गायला मी पवित्र गाय मानतो, तिची सेवा माझ्या हस्ते व्हावी या स्तुत्य हेतूने हे मी केलेलं प्रयोजन आहे. आता याबद्दल तुम्हाला एक पत्रिका मिळालंच असेल, ते दिलं का रे?
ठीक आहे, थोडे थोडे दिले राहिले देतो.
थोडा थोडा राहिला ना, देऊन टाक. आणि त्याचप्रमाणे भाकड जनावर आम्ही घेणार आहोत, गाय असो बैल असो, जे काम संपलं लोक कसाई खाण्यात पाठवतात, त्याऐवजी आमच्याकडे सोडल्यास आम्ही हा पुढचा भाग आहे, याच्या मागच्या भागात त्यांना चरायला आणि शेड वगैरे आहे, आतमध्ये पाण्या बिण्याची व्यवस्था आहे आणि त्यांना झोपायला वगैरे पावसाळ्यात शेड आहे. तर अशी भाकड जनावर घेऊन आम्ही त्यांची सेवा करणार. किती आली तरी आजार येऊ दे, या जिल्ह्यातली मॅक्झिमम सगळी जनावरं घ्यायचा आम्ही प्रयत्न करतोय. त्यामुळं गाय आणि गायपासूनची जेवढी काही बैल वगैरे असतील त्या सगळ्यांना काही उपयोग नसेल तर इथे आम्ही त्यांना चाऱ्यापासून सगळं त्यांचं खाद्य, पाणी आणि निगा राखण्याचं काम करू. आम्ही डॉक्टर, दोन डॉक्टर ठेवले आहेत इथे, डॉक्टरही आहेत आणि तपासण्याचे आम्ही दवाखाना एका बाजूला आहे. त्यामुळे सगळ्या सुखसोयी या ठिकाणी स संवर्धन गाईचं करावं याची या ठिकाणी प्रयोजन केलेलं आहे. हे हे कारण असं काही नाही आहे. मी जेव्हा बोललो अनेक लोकांना, माझ्या आजूबाजूच्या लोकांना बोललो, मला एक जागा पाहिजे पंचवीस पन्नास एकर, मला गोशाळा करायची आहे. तेव्हा मला आमच्या पी एने भोसलेने वगैरे सांगितलं, इकडे एक गाय एक ठिकाण आहे, जंगल आहे, पण तिथे जागा मिळेल कणकवली तालुक्यात. मग मी एक दिवशी पाहायला आलो, ही गाय आहे ना, ते ते आतमध्ये जागा होती, कंपाऊंड वगैरे काय नाही, डोंगरच होता, त्यामुळे कंपाऊंड. तिथून आत आलो, मला सांगितलं ही बघा पुढे ही जागा दिसते तीच जागा. मी पुढे दोन पावलं येते, तेवढं एक झाड होतं त्यावर वाघ होता. मग आम्ही तिथेच थांबलो. वाघ गेल्यानंतर आतमध्ये आलो, जागा पाहिली, बाजूला डॅम आहे, म्हणजे पाणी सुलभ मिळेल डॅमचं, आणि इथे बाकी जागा आपण लेवल करू शकतो. मला जशी गोशाळेला आवश्यक निसर्गरम्य जागा पाहिजे ती मला ही दिसली आणि म्हणून ही जागा निवडली. मी कुठल्याही गोष्टीचा मनात विचार आल्यावर दीर्घकाळ विचार करत नाही, निर्णय घेतोय, ते करायचं म्हणजे करायचं. तर मेडिकल कॉलेज तर डोंगरात होतं, पहिल्या वेळा आलेच, अरे हे काय कुठे उभारलं आहे, इथे लोक कशी येतील पेशंट, आता काय सुरळीत चाललं आहे. साडेसातशे डॉक्टर शिक्षण घेत आहेत, साडेसहाशे बेडचं हॉस्पिटल आहे, त्यामुळे निवडतो. आता माझा तुम्हाला प्रश्न, तुम्हाला आवडली का जागा?
बाजारात
हा
किती तरुणांना रोजगार मिळेल?
रोजगार देखो बघा, याला अंत नाही, किती लोक जाऊन हा उद्योग करतील, पण इथे दीड दोनशे लोकांना मिळेल. ते आता अजून बरंच काय काय व्हायचं आहे, बऱ्याच गोष्टी अजून व्हायच्या आहेत. ऐंशी टक्के झाले, वीस टक्क्यात बऱ्याच गोष्टी यायच्या आहेत. ते आल्यानंतर दीड दोनशे लोकांना तरी नोकऱ्या इथे मिळतील.
गोपालन संदर्भात प्रशिक्षण केंद्र.
तर आम्ही देतोच आहोत इथे प्रशिक्षण, गोपालनासंबंधीची माहिती आमच्या जे एक्सपर्ट आहेत ते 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 आम्ही देणारच इथे, इथे देणार. सगळे प्रकार आमचे डॉक्टर जे आहेत कोल्हापूरचे, आम्हाला वारणावाल्याने मदत केली या कामात. त्यांचे दोन डॉक्टर सगळं ॲडवाईज या गायी खरेदी केल्या, त्यांची मेडिकल माझ्यावर राजस्थानला आले, गुजरातमध्ये आले आणि गायी चेक करून आम्ही मेडिकल करून आम्ही आणले, तर त्यांची मदत झाली वारणावाल्यांची.
आणि पर्यटन सुद्धा क्षेत्र म्हणून सुद्धा एक अं, भविष्यात आणि पर्यटन सुद्धा वाढ
हे पर्यटन क्षेत्र व्हावं ही बाग मी पर्यट पत्रकारांना च्या स्वाधीन केलं आहे. त्यांनी म्हणावं की नाही ते म्हणाले तर मी म्हणणार.
होण्याच्या दृष्टीने आणलाय पर्यटन तरी आले.
सगळ्या गोष्टी आहेत तिथे, असं काही नाही पर्यटकांना फक्त राहायची व्यवस्था नाही आहे. तर लोकांना आवडलं तर करू, काही बिल्डिंग बांधायला लागेल राहण्यासाठी, पण आम्ही छोटे छोटे एक बेडरूमचे छोटी घरं करतो. आतमध्ये बांधकाम सुरू आहे, पहिली वीस करतोय, वीस पत्रकार आले फॅमिली सकट तर वीस घरं, असे बांधकाम सुरू आहे. कॅन्टीन आहे सगळं. आणि इथे एक आता नवीन प्रयोग करतोय मी, चुलीवरचं जेवण. ते चालू पण माझा कन्सेप्ट आहे, चुलीवरचं जेवण लोकांना द्यावं आणि बचत गटाने बनवावं, ते आम्ही चालवू नये. ही पण कॅन्टीन कोण बचत गट आला तर देणार, त्यांनी चालवं.
आता ते साधारण उन्हाळ्यावर तुम्ही म्हटलं होता ना, किनारपट्टी भागात अं, गाईचं पालनाला फक्त वापर.
आम्ही ज्यांनी आता हे सांगितलं ना, आम्ही लोकांना मार्गदर्शन करणार, तिथे गाई पाळा, मग त्यांची अडचण असेल दूध कुठे जाईल, मग दूध आम्ही तिथून संकलन करू, संकलन करू, त्यांची जे काय दर सांगतील तो आम्ही त्यांना देऊ. शेणापासून सगळ्या त्यांचे जे पालन करतील आणि सांगतील शेण आहे, गोमूत्र आहे, गावठी गाय असेल तर गोमूत्रही घेणार, जेवढं मिळेल तेवढं शेण आम्ही घेणार. शेणचं मोठी फॅक्टरी इथे लागेल खतासाठी.
आवश्यकता
हा टेक्निकल मुद्दा नाही आहे. पाणी उपलब्ध होईल, बोरवेल केली, अमुक केली. आता इथे डॅम असल्यामुळे इथे कुठेही बोरवेल करा, पाणी लागतं. तीन चार केले आम्ही, आम्हाला पाणी लागतं. तसं समुद्रकिनारी जर आपण गेलो तर पाणी लागेल आणि गाईच्या पा गाई म्हणा बैल म्हणा पाला तर पाणी आवश्यक आहे.
म्हणजे खूप कमी रूप ते गाईचं पालन कमी.
त्यात लोकांना मासे मिळतात. शॉर्टकट आहे आपलं जीवन मालवणी लोकांचं. मग बस झालं ना, मुलं बाळं लग्न, एक दोन मुलं झाली, रिलॅक्स, दुपारी मस्त झोपायचं.
या गोशाळेकडे येण्यासाठी जे रस्ते आहेत ते अरुंद रस्ते आहेत, भविष्यामध्ये रस्ते सुधारतील.
नाही चांगलं. अरे बाबा आता होत आहेत, तुम्ही येते आता पाहता अरुण त्याचे ब्रॉड होतील ना, गाईचं प्रमाण जसं वाढेल ना तर रस्ते सुधरत जातील ना. हां, हा हा पत्रकारांचा दृष्टिकोन व आज असं आहे उद्या होणार आहे. यांना पायवाट नव्हती होई ती, आज आम्ही रस्ते झाले ना, गाय गाड्या यायला लागल्या इथे. आता गायींसाठी रुग्णवाहिका येईल, कोणी जरी फोन केला गाय इथे पडली आहे, आमची रुग्णवाहिका जाईल, क्रेन बा बरोबर आहे, गाय उचलेल आतमध्ये ठेवेल, इथे औषध उपचार होतील. हे नव्हतं ना, कोणी विचार केला? आम्ही केला ना. म्हणजे गायीसाठी रुग्णवाहिका पण आहे, मागे ट्रॉली आहे उचलून ठेवायला, सगळ्या गोष्टी आहेत. दवाखाना दोन दोन डॉक्टर पहिल्या दिवसापासून अपॉइंट केले. सगळे लोक एक्सपर्ट लोक आहेत, चांगले जाणकार. त्यांच्या सहकार्यामुळे मी तुम्हाला अगोदर पहिलं पहिली जर कोणाला आमंत्रित केलं असेल तर पत्रकार. तर मला असं वाटतं पत्रकारांना वेळ भरपूर असतो, बातमी पाठवली का काम नाही, दोन दोन गाय पाळायला लागा चांगल्या. अरे ऐकून घ्या, काय
काम आहे काम आहे
तुला आहे रे, दुसऱ्यांना नाही ना. काय काम करू, काय करता आपण?
सगळे विद्यार्थी.
बिझी ते बिझीपणा मला माहिती ते नाही मी सांग, मी आपलं हा ते पोएट्री फॉर्मचं आहे, माहिती मिळेल बाबा हजाराला किती खर्च येतो, काय करतो, गोट फार्मिंग आहे. आता आम्ही काही जात आणले आहे, बोर जात घाटची आफ्रिकेची साऊथ आहे, साठ किलो वजन होतं आणि मला मिळतील साठ किलो. जर एक विकलं हॉटेलवाल्याला मटण, साठ किलो तर बकऱ्याच्या मटणाची किती किंमत झाली? जरा वेगवेगळ्या जाती पण लोकांनी ओळखाव्या ठेवाव्या म्हणून आहे रे. तू श्रीमंत आहे, मी तसं नाही, त्यांना कोणाला पत्रकारांना आवड आहे, आवड त्यांनी करा. श्रीमंत पत्रकारांना आणि संध्याकाळी भरपूर वेळ आहे अशांसाठी नाही. असं अरे कोण प्रश्न विचारत नाही.
हरिद्वारला.
बाबा मला स्पर्धा नाही करायची, तुलनाही नाही. माझी सुरुवात आहे, मला एबीसीडी माहीत नव्हतं याच्यात. आता गायच्या जाती मला, मी डेअरी मिनिस्टर चार वर्ष होतो, पण तेव्हा मला सुचलं नाही असं काय करावं. पण आता वाटलं की करा, आणि त्यातलं मला बरंचसं माहिती आहे ना, आणि म्हणून पण त्यांच्या, अरे बाबा ते अनेक वर्ष त्यांचं तूप बीप अख्ख्या जगामध्ये जातं, अनेक गोष्टी आहेत, त्यांनी त्याच्यावर बराच प्रयोग केला आहे. आपली सुरुवात आहे, आपण प्रयोग करू, हे करू, तेव्हा ठीक आहे ना. पण लोकांना इथल्या सांगा ना मला, जिल्हा बँक आहे ज्याला आता कुपोषित बालकं एकशे अकरा कुटुंब आहे, त्यांना सांगितलं दोन दोन गाय जिल्हा बँकनी लोन द्यावं, त्यांचं दूध आम्ही घेऊ, त्यांना दर दिवशी महिन्याला पैसे देऊ. ती बालकं सहा महिन्यात कुपोषित म्हणून बाहेर येणार, घरचं दूध पण आहे आणि धान्यासाठी पण दूध विकून पैसे येणार. कल्पना चांगली आहे की नाही? हां, मग
अंगणवाडी.
ते नंतर
मुख्यमंत्र्यांचा दौरा कसा होता?
हा
मुख्यमंत्र्यांचा दौरा कसा होता?
कसं असेल मी दौरा दौरा
आणि तिथे डायरेक्ट इथे लँड होणार ते कसे?
नाही नाही ऐकून घ्या, ते मालवणला येणार. आता लँड कुठे करावं सध्या चर्चा चालली, मी बोललो बोर्डिंग ग्राउंडवर करा आणि तिथून इझी पडेल, कोळंबला लांब पडतं म्हणून ते सकाळी म्हणजे कलेक्टर ऑफिसमध्ये चर्चा झाली, तिथून हे ठिकाणावर येणार. महाराजांनी प्रार्थना पूजा झाली का परत येऊन विमानाने हेलिकॉप्टरने तिकडे येणार, हेलिपॅड वगैरे वरती तिकडे येणार. एकनाथ शिंदे पण येतील, कधी अजित पवार येतील, त्या सगळ्यांना आमंत्रण आहे. मी जनतेला पण अशी फक्त हँडबिल काढून वाट वाटतोय आपण जिल्ह्यात प्रत्येकाला आमंत्रणामध्ये इथे बरोबर नाही, कारण तुम्हाला माहिती आहे मी झाडं एक एक उन्हावाने लांब लांबून आणलेली, तोडफोड कुठे नको व्हायला, एक एक झाड फार महत्त्वाचं आहे. तुमचा विश्वास, पिंपळाचं झाड मी सव्वा दोन लाखाला आणलं आहे, तिथे आहे, इथे समोरून दिसतं. ही काय काय झाडं आहे ना, लाख सव्वा लाख अशी का आणली, मला लोकांना दाखवतो शेतकऱ्यांना, हिची सव्वा लाख आहे, ही मेहनतीने केलं आहे, ही झाड का आंब्याचं काजूचं नाही तरी सव्वा लाख किंमत मोजावी लागते. असं काहीतरी करा ना, झाडं कमी आहेत कोकणात, फक्त फळं घेतो, बाकी अन्य मार्गाने. नर्सरी किती आहेत पुण्यावर आम्ही झाडं इथून आणतो, एक तेली बिली सोडले देवगडचे तर मोठ्या नर्सरी कुठे का नाहीत? दुसरी शोची झाडं, इंडोर झाडं का नाहीत? आज लोकांना हौस आहे फ्लॅटमध्ये एक तरी झाड ठेवायचं, दोन ठेवावं, तर ह्या इकडे लक्ष वेधावं म्हणून प्रयत्न आहे. सर थोड्या दिवसांनी मला अजून जर पुढे जागा मिळाली पाच एकर, मी उत्तम नर्सरी काढतो या शोच्या झाडाची. पुण्याला मी जो झाड आणतो ना, पाचशे एकरवर गुप्ता नावाच्या माणसाची नर्सरी, पाचशे एकर.
आणि तो अशी झाडं निर्माण करून विकतो. पिंपळ आपल्या जंगलात भरपूर आहेत, वड आहेत. मी वडाचं झाड मी कॉलेजमध्ये लावलं मागच्या वर्षी, दीड लाखाला आणलं, बारा फूट उंच, मस्त छाटून तयार करतात ते. आपण सांगितलं मालवणी माणसात, हो असं काय वेळ लागला काय पिंपळात झाडता माणूस काय पण चार शिव्या पण घालतो. आता ही झाडं बघितल्यानंतर एक एक झाड पन्नास हजार साठ हजार, काय आता पावसात काय होईल मला माहीत नाही, हेवी रेन आहे इथे, पण ह्या सगळ्यातून पैसा मिळवला पाहिजे. आपण मासे पकडतो, जसे तसे विकतो. आता मासेच्या किती मशीन ड्राय करून सुके मासे आणि त्याच्यावर वेफर बिफर किती प्रकार निघाले, तर आपण अजून नाही आलो. पण मला वाटतं अशी किनारपट्टी त्याचे प्रयोग व्हावे, लोकांनी बनवावं, मिळवावं. पापलेट असं दीड हजारात मिळत असेल, सुकवलं, अमुक केलं, पॅक केलं, तीन हजार तरी मिळतील, एक हजार एक्स्ट्रा मिळेल. अधिकच्या पैसे मिळवायला हा एक प्रयोग करायला लागतो आणि त्याचं प्रबोधन करायचं एकमेव माध्यम पत्रकारिता आहे. खरं सांगतो, breaking news काही लोकांच्या देताना त्यापेक्षा अशी काय माहिती द्या. ब्रेकिंग काय न करता बरेच लोक बोलले, बोलतात, काय त्यांना ज्ञान आहे माहीत नाही. नारायण राणेवर काय न अभ्यास करता बोलता येत, पण नारायण राणेच्या अभ्यासावर आतापर्यंत बोललेला एकही माणूस नाही. की जे जे उपक्रम केले, हॉस्पिटल आणलं काय मोठं हाऊस मजा म्हणून नाही. सिमेंट रेती पडले असताना पत्रकारांनी बातमी बेकायदेशीर, मला काय म्हणायचं नाही, पण मी थांबलो नाही. मी काही करायला नाही, मी थांबत माझ्यासाठी नाही. माझे वडील वयाच्या बावन्न वर्षी गेले, डॉक्टर मिळाले नाही अटॅक आल्यानंतर म्हणून गेले. मला वाटलं दुसरे नारायण यांचे वडील गेले तसं दुसरा माणूस जाऊ नये म्हणून जंगलात हॉस्पिटल साडेसहाशे बेडचं मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज, त्याला तीस वर्षात किती इंजिनियर होऊन हजारो म्हणजे पंचवीस पन्नास लाख रुपये पगार घेत असतील. काही त्याच्यावर बातम्या जात नाही. मला काय म्हणा, बा प्रसिद्धी नको, ईश्वराने भरपूर प्रसिद्धी दिली पी एच डीची, पण हे असं कोणतरी करत राहायला पाहिजे, काहीतरी नवीन नवीन उपक्रम यायला पाहिजे हो. टीका करणं सोपं आहे हो, त्याला काय लागत नाही, लेखणी आणि तोंड. वाईट म्हणायला काय तर वाईट, नारायण राणे वाईट आहे, नारायण राणेवर परिणाम होत नाही. वाईट म्हणणाऱ्याला फायदा काय झाला, समाजाला काय फायदा झाला, याच्यावर विचार करायला पाहिजे.
मला पत्रकार माझे अनेक मित्र आहेत, आमचे एक बसले जुने मुंबईपासून चव्हाण सर, विचारा त्यांना. माझा हा प्रवास मला एकूण साठ वर्ष आली राजकारणात, मी काल आलो. लोकप्रतिनिधी एकोणचाळीस वर्ष चाळीस नगरसेवकानंतर. मला बडाई नाही, गर्व नाही, मी नॉर्मल, मी सेवक. मी आजही म्हणतो साहेब सोडा हो, मी समाजसेवक, पण मी व्यावसायिक पण आहे. असं नाही की राजकारणाच्या पैशावर मी उठा, मी व्यावसायिक. पंधरा वर्ष असल्यापासून मुंबईत व्यवसाय करतो. आज अनेक व्यवसाय आहेत, बंद नाही केले. या गोशाळेकडे व्यवसाय म्हणून पाहत नाही. गायीची सेवा व्हावी, गायीतून आमच्या ग्रामस्थांनी रोजगार निर्माण करावे, पैसे मिळवावे, दरडोई उत्पन्न वाढवावं, मुलाबाळांना चांगलं शिकवावं, I S I P S करावं, डॉक्टर इंजिनियर करावं, तरच हा जिल्हा समृद्ध होईल हो. त्याला पर्यटनाची जोड आहे. पर्यटनासाठी दोन रूम चार रूम बांधले जर आणि दोन गाय पाळली तर गायच्या दुधातून त्या पर्यटकांसाठी लागणारा बहुतेक खर्च तिथून निघेल, सोयीचा होईल. हा हेतू आहे, दुसरं काय नाही. केसरकर साहेब.